नमस्कार शेतकरी बंधूंनो, 2026 जानेवारीपासून तुरीचे दर झपाट्याने वाढणार असल्याची माहिती बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. मग तुरीचे भाव कशामुळे वाढणार आणि सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा मित्रांनो सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारामध्ये 6200 ते 7000 रुपये साधारण तुरीला दर मिळत आहे. तर उत्तम दर्जाचे लाल तूर या तुरीला 7200 ते 7800 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. विशेष म्हणजे काळी गज्जर तूर जी आहे तिला 8000 रुपये ते 8300 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. तर जानेवारी महिन्यापासून 2026 पासून तुरीचे भाव वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे जानेवारी महिन्यातील मकर संक्रांत आणि लग्नसराईमुळे डाळीची मागणी ही वाढणार आहे. परिणामी डाळ मिल मालक अधिक खरेदी करणार आहे. तसेच परदेशातून होणारी तुरीची आयात सध्या मर्यादित असल्याने देशांतर्गत मालाला चांगलाच भाव मिळत आहे. केंद्र सरकारने तुरीसाठी यंदा 7550 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला आहे. तसेच जसजसा उन्हाचा कडाका वाढेल तसतसा तुरीतील ओलावा कमी होऊन सुक्या आणि दर्जेदार मालाला व्यापारी चढ्या दराने मागणी करणार असल्यामुळे तुरीचे बाजारभाव पुन्हा वाढणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे पुढील बाजारामध्ये येणारी आवक यंदा अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे उत्पादनामध्ये घट होत आहे आणि उत्पादनात घट झाल्यामुळे बाजारात येणारी आवक कमी असल्यामुळे तुरीचे भाव यंदा झपाट्याने पुन्हा वाढतील अशी शक्यता बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.